नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, हा आपला टेलिग्राम चॅनल आहे आणि याच्यावरती आपण जे आहे ते ॲड आतापर्यंत निघालेला आहे ॲड, जाहिराती किंवा निकाल हे सगळे टाकत असतो. त्याच्यातपैकी आपण याच्यामध्ये SSC MTS भरतीची जी ॲड आहे ती टाकलेली आहे, ते नंतर मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ आता ज्या कारणास्तव आपण बनवत आहे तो म्हणजे आरोग्य सेवक भरतीचा जो निकाल आहे, तो गुणवत्ता यादी आहे तो लागलेली आहे. ते गुणवत्ता यादी तुम्ही बघू शकता मित्रांनो. याच्यामध्ये भंडारा जिल्हा परिषद, बुलढाणा आरोग्य सेविका निकाल, रायगड आरोग्य सेविका निकाल, नागपूर आरोग्य सेविका निकाल असे चार प्रकारचे निकाल याच्यात लागलेले आहे. क्रमाक्रमाने आपण बघणार आहोत. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही की भंडारा जिल्हा परिषद आरोग्य सेवक 40% गुणवत्ता यादी आहे. ठीक आहे, म्हणजे निकाल म्हणजे मित्रांनो गुणवत्ता यादी लागलेली आहे, फायनल निकाल लागलेला नाही. ठीक आहे, फक्त गुणवत्ता यादी ज्याला आपण मेरिट लिस्ट म्हणतो ती लागलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जर PDF open करून बघितले याच्यामध्ये तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो. सर्वप्रथम तुम्ही बघू शकता की नंबर ऑफ क्वेश्चन्स कोणत्या भाषेचे किती होते, मॅक्झिमम मार्क किती होते. तर टेस्ट 1 आहे मराठी 15 मार्क, मॅक्झिमम मार्क 30, 15 क्वेश्चन मॅक्झिमम mark 30, म्हणजे एका प्रश्न जो आहे तो 2 मार्काचा होता. इंग्लिशमध्ये 15 क्वेश्चन होते, मॅक्झिमम मार्क 30 होते. जनरल नॉलेज 15 प्रश्न, मॅक्झिमम मार्क 30 होते. नंतर आहे RA म्हणजे रिजनिंग अँड न्यूमेरिकल जे आहे त्याला 15 क्वेश्चन होते आणि 30 मार्क होते. आणि नंतर आहे टेक्निकल नॉलेज टेस्ट 40 मार्क, जे 40 प्रश्न 80 मार्कासाठी, असे टोटल 200 मार्काचा पेपर होता मित्रांनो. आणि याच्यापैकी जो आता तुम्हाला इथे दिसत असेल याच्यामध्ये रोल नंबर तुमचा दाखवलेला आहे आणि कॅटेगरी जे आहे ते कंबाईन लावलेला हा निकाल आहे, म्हणजे याच्यामध्ये स्पेशल कॅटेगरीचा स्पेशल निकाल लावलेला नाही, कंबाईन आहे. पहिला जे आहे ते रोल नंबरचा कॉलम आहे, नंतर सिरियल नंबर आहे, नंतर रजिस्ट्रेशन नंबर आहे मित्रांनो, ॲप्लिकेंट कॅटेगरी आहे म्हणजे कोणत्या कॅटेगरीतून तुम्ही अप्लाय केलेला आहे ते आहे, डेट ऑफ बर्थ आहे आणि नेम आहे. ठीक आहे, याच्यानंतर तुम्हाला इकडे मार्क दिसणार आहे तुमचे, तर याच्यामध्ये तुमचे मार्कसुद्धा तुम्हाला दिसणार आहे आणि तुमचे जे सर्टिफिकेट आहे तुम्ही कोणते कोणते डोमिशियल आहात की नाही ते सुद्धा जोडलेलं आहे, NCL आहे की नाही ते सुद्धा तुमच्याकडे याच्यात शो केलेलं आहे. ठीक आहे, हायर क्वालिफिकेशन काय आहे तुमचं ते सुद्धा याच्यात शो केलेलं आहे, मिनिमम क्वालिफिकेशन काय आहे ते सुद्धा शो केलेलं आहे आणि तुम्हाला मार्क किती आहे ते सुद्धा याच्यात शो केलेले आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हा निकाल आहे मित्रांनो. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पहिल्या नंबरचा जो कॅन्डिडेट आहे त्याला 88.40, नंतर आहे मित्रांनो 92.20, 93.2 असे जे आहे ते तुम्हाला मेरिट नुसार मार्क दिसणार आहे. मेरिट लिस्टमध्ये याच्यापैकी जे OBC कॅटेगरीचं आहे त्यांना पहिल्या नंबरला जे SSC त्यांचं मिनिमम क्वालिफिकेशन आणि ग्रॅज्युएट हे हायर क्वालिफिकेशन 88.40 मार्क आहे. तर अशा प्रकारचे याच्यामध्ये तुम्ही मार्क शो आहेत झालेले आहे तुमचे ते बघू शकता. याच्यानंतर जे 4 जिल्ह्यांची लिस्ट लागलेली आहे त्या 4 जिल्ह्यांचे सुद्धा मार्क तुम्ही याच्यात बघू शकता. ठीक आहे, तर सर्व ज्या लिस्ट आहे टेलिग्राम चॅनलला टाकण्यात आलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून त्या सर्व लिस्ट बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतरची जी लिस्ट आहे भंडारा झाल्यानंतर मित्रांनो, दुसरी जे लिस्ट आहे ते बुलढाणा आरोग्य सेविकांचा आहे. तर बुलढाणा आरोग्य सेविकांचा निकाल जर आपण बघितला तर याच्यामध्ये सेम तुम्हाला दिसत असेल, 200 मार्काचा पेपर आहे आणि याच्यामध्ये सुद्धा सगळी इन्फॉर्मेशन जे देण्यात आलेली आहे ते सेम जसं आपण भंडाराचे बघितले तशी देण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, तुमच्या कॅटेगरीनुसार मार्क, तुम्ही जोडलेले सर्टिफिकेट, कोणत्या कॅटेगरीतून अप्लाय केला, तुमचं हायर क्वालिफिकेशन काय आहे, मिनिमम क्वालिफिकेशन काय आहे आणि तुम्हाला मार्क किती आहे, अशी सगळी डिटेल इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर अशा चार जिल्ह्याचा निकाल आलेला आहे आणि रायगड जिल्हा, नागपूर जिल्हा या सर्वांचा चार जिल्ह्याचा निकाल आलेला आहे. तो टेलिग्राम चॅनलला आपण टाकला आहे, तिथून तुम्ही बघू शकता. टेलिग्रामची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देण्यात येईल. ठीक आहे. तोपर्यंत कोणतीही अपडेट माहिती आली तर तुमच्यापर्यंत चॅनलच्या माध्यमातून पोहोचण्याचे कार्य नेहमीप्रमाणे केले जाईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.